ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा आता कल्पना म्हणते की हे बघ अर्जुन, अरे आता तर तुला सुगरण बायको मिळाली तेव्हा तुला कशाचीच गरज नाही आहे. सगळा स्वयंपाक तुला चविष्ट मिळतोय तेव्हा तू आता खरंच नशीबवान आहे. तर आता सगळेजण हसू लागतात. तेवढ्यात प्रिया म्हणते की आता सायली देखील स्वयंपाक करायला विसरेल. तर सर्वजण प्रियाकडे बघू लागतात. प्रिया म्हणते की आता माझ्या आईलाच ती स्वयंपाक करायला लावेल. पूर्णाई म्हणते की अगं तन्वी, तसं काहीच नाही आहे. अगं अर्जुनला त्याच्या आत्याचं किती जरी कौतुक असलं ना तरी अर्जुन हा त्याच्या बायकोच्याच हातचे जेवणार. तेव्हा आता प्रताप म्हणतो की पूर्णाई, आज किती दिवसांनी तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद असा ओसंडून वाहतोय. तर दिल खुल्लास आता पूर्णाई मोठ्याने हसू लागते. तेव्हा आता सायली म्हणते की बाबा, हे पूर्णाईच्या डोळ्यात मी आता त्यांच्या मुलीविषयी त्यांच्या लेकीचं प्रेम बघते आणि हे प्रेम कायमच त्यांच्या आता चेहऱ्यावरती असणार आहे, कारण आता कायम प्रतिमासोबत प्रतिमा ही आपल्यासोबतच असणार आहे. पूर्णाई म्हणते की अरे माझा आनंद पोटात मावेनासा झालाय. माझी मुलगी जरी माझ्यासोबत बोलत नसली तरी काय झालं, तिच्या हातचं तर मला जेवण खायला मिळालं. पूर्णाई म्हणते की मी जर आता तुमच्यासारखी पोरगी असते ना तर आता मी तुम्हाला पक्क नाचून दाखवलं असतं. तर सर्वजण हसू लागतात. पूर्णाई म्हणते की अरे अश्विन, तुम्ही कॉलेजमध्ये असताना ते काय म्हणायचे रे नाईट, तर मला आज पूर्ण नाईट मारायची. तेव्हा आता सगळेजण अवाक होतात. प्रताप म्हणतो काय बोलतेस पूर्णाई, तुला नाईट मारायची? तर पूर्णाई म्हणते हो. कल्पना म्हणते की पूर्णाई हे तुम्हीच बोलताना? तर पूर्णाई म्हणते हो अगं मीच बोलते. अश्विन म्हणतो की मला वाटतं की पूर्णाईच्या आमटीच्या वाटीत थोडं तारुण्य मिसळलं की काय. तेव्हा काठीने आता पूर्णाई अश्विनला मारू लागते. पूर्णाई म्हणते आणि काय रे म्हातारी कुणाला म्हणते, म्हातारी मी नाहीये, म्हातारी तर तुम्ही सगळे, मी तर अजून तारुण्यातच आहे. तर अर्जुन हसतच म्हणतो होय होय. सायली म्हणते खरंय पूर्णाई, तुम्ही खरंच तारुण्यात आहात, पण असं जागरण करत राहायचं नाही बरं का. सायली म्हणते की आपण असाच आनंद साजरा करतोय जसा आत्ता केलाय तसा, आणि आज सगळ्यांनी वेळेत झोपायचं. तर पूर्णाजी म्हणते ठीक आहे. कल्पना म्हणते की चला आता मालकीनबाईंनी हुकूम सोडल्यानंतर सगळ्यांनी झोपायला जायलाच हवं. आणि लगेचच हात जोडून पूर्णाई सायलीला म्हणते की आपली आज्ञा शिर सावध्य. तेव्हा आता ते ऐकून सगळेजण पुन्हा हसू लागतात. पूर्णाई म्हणते की अस्मिता चला आता आम्हाला घेऊन चला आमच्या खोलीमध्ये. आणि आता इकडे पूर्णाई निघून जाताच प्रेमाने प्रिया ही अर्जुनकडे बघू लागते. तर आता प्रियाकडे बघत अर्जुन प्रियाला हाय करतो, तर प्रियासुद्धा हात करते. तेवढ्यात अर्जुनला शिंक येते. अर्जुन आता त्याच्या बेडरूममध्ये जाताच प्रिया विचार करते की आता मला सुद्धा अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन अर्जुनला भेटता येईल.
इकडे आता प्रतिमासुद्धा तिच्या बेडरूममध्ये खाली ही झोपलेली असते. तेवढ्यात आता पाणी घेऊन सायली आता झोपायला येते आणि आता प्रतिमा आत्याकडे बघत खाली बसत सायली आता प्रतिमा आत्याच्या चेहऱ्यावरून आणि केसावरून हात फिरवते. सायली म्हणते की तुमच्या माणसांना परत मिळवून देण्याची जबाबदारी प्रतिमा आत्या आता माझी आहे आणि ती मी काही जरी झालं तरी पार पाडणारच, असे सायली आता प्रतिमाकडे बघत विचार करते. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि पुस्तक बघत असतो. तेवढ्यात दरवाजा उघडून हाय अर्जुन असे म्हणत प्रिया तिथे येते. तन्वी म्हणते की हाय अर्जुन. तर अर्जुन म्हणतो अगं तन्वी तू आलीस, ये ना. तर आता तन्वी म्हणते की त्याचं काय आहे ना, सायली माझ्या आईच्या रूममध्ये गेली तेव्हा मी आली. तेव्हा अर्जुन म्हणतो ए आ. तर अर्जुनला आता सर्दी झालेली असते. प्रिया म्हणते ती सायली असली ना की आपल्याला व्यवस्थित बोलताच येत नाही. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो हो हो, आणि अर्जुनला आता शिंक येते. अर्जुन शिंकताच आता तन्वी डचकते. अर्जुनकडे बघत तन्वी म्हणते की अर्जुन तुला सर्दी झाली का? हसतच अर्जुन म्हणतो हो झाली, पण तू आता आली ना मला बरं वाटेल, ये ये बस. तर आता प्रिया खाली बसते. तन्वी समोर बसत अर्जुन म्हणतो की बरं झालं सायली प्रतिमा आत्याच्या रूममध्ये झोपायला गेली, त्या निमित्ताने आता आपल्याला गप्पा मारायला वेळ तरी मिळेल नाही का तन्वी? पुन्हा अर्जुन हा शिंकतो. तर आता प्रिया म्हणते की गप्पा राहू देत ना अर्जुन, आज आपण उद्या मारू. आणि तन्वी जाऊ लागते. अर्जुन म्हणतो की अगं तन्वी बस बस. अर्जुन म्हणतो की परत कधी वेळ मिळेल सांगता येत नाही ना, आणि तसेही माझ्या मनातलं मी फक्त तुलाच सांगू शकतो. अर्जुन म्हणतो माझ्या मनातलं मी सायलीला शेअर करू शकत नाही ना, तेव्हा मी ठरवलं आता मी प्रत्येक माझ्या मनातली गोष्ट तुझ्याशी शेअर करणार तन्वी. अर्जुन म्हणतो मी पूर्णाला सांगणार आहे की मला लाईफ पार्टनर म्हणून ती बायको नकोय, असे म्हणत अर्जुन आता पुन्हा शिंकतो. प्रिया म्हणते की का आत्ता का नाही सांगू शकत? तर अर्जुन म्हणतो नाही ना सांगू शकत, कारण मग ती सायली सगळ्यांची सिंपती मिळवील ना. अर्जुन म्हणतो की ती सगळ्यांना सांगेल, एकतर माझे बाबा जेलमध्ये आहेत आणि हा अर्जुन म्हणजे माझा नवरा मला त्रास देतोय, तेव्हा मला लवकरात लवकर मधुभाऊंना जेलमधून सोडवायचे आणि त्या सायलीला सुद्धा आता मग ती मधुभाऊकडे जाईल आणि मी तिच्यातून मुक्त होईल. तेव्हा आता प्रिया म्हणते की त्या सायलीला सिंपती मिळवण्याची सवयच आहे. तो विलास आश्रमात आला ना तर तेवढ्यात अर्जुनला शिंक येते. तर पटकन तन्वी आता पळतच बाजूला जाते आणि म्हणते की मी काय म्हणते अर्जुन, आपण नंतर बोलू, तसंही मला माझ्या आईची आता खूप आठवण येते. आणि आता अर्जुन पुन्हा प्रियाला थांबवतो आणि म्हणतो की अगं प्रिया, परत आपल्याला कधी असा वेळ मिळेल सांगता येत नाही ना, असे म्हणत अर्जुन पुन्हा शिंकतो. तर प्रियाला आता खूप त्रास होऊ लागतो.
प्रिया विचार करते की तू फक्त शिंकतच राहा अर्जुन, आणि तुला जोपर्यंत निमोनिया होत नाही तोपर्यंत मी इथेच थांबू का? इकडे आता सायली ही हॉलमध्ये प्रतिमाच्या फोटोसमोर येते आणि पटकन आता स्टूल घेऊन सायली त्या फोटोसमोर उभा राहते. इकडे आता सायली ही तो प्रतिमाचा फोटो काढून आता प्रतिमाच्या रूममध्ये घेऊन येते आणि तो फोटो समोर ठेवत आता प्रतिमाकडे बघते. सायली विचार करते की प्रतिमा त्या हा फोटो तुमच्या समोरच राहू द्या, तुम्ही दररोज सकाळी उठला की हा फोटो तुमच्या समोर येईल आणि या चेहऱ्यातली प्रतिमा म्हणजे तुम्हीच आहे हे तुम्हाला आठवायला लागेल. आणि त्यानंतर आता सायली ही किचनमध्ये येऊन सगळे वस्तू आता पुन्हा जागच्या जागेवर ठेवू लागते. तर इकडे अर्जुन म्हणतो की तन्वी तू बोल ना, तू विलासबद्दल काही सांगत होती ना. तेव्हा आता प्रिया म्हणते की नाही अर्जुन, मी उद्या बोलेल. आणि कसं आहे ना, मला आता माझ्या आईचा चेहरा बघायचा आहे, कारण त्याशिवाय मला झोप नाही लागत ना. पुन्हा अर्जुन शिकतो तर तन्वी पळतच बाहेर जाऊ लागते आणि म्हणते की बाय अर्जुन. आणि पटकन आता पायऱ्या उतरून प्रिया पळतच तिच्या रूममध्ये जाते, पण किचनमध्ये असलेली सायली आता प्रियाला बघते आणि आता प्रियाकडे बघत सायली विचार करते की म्हणजे प्रिया पुन्हा आमच्या रूममध्ये गेली होती. तर सायली विचार करते की आता बघतेच हे मला किती खरं सांगतात ते. इकडे आता तन्वी गेल्यानंतर अर्जुन पुन्हा शिंकतो आणि विचार करतो की माझी तब्येत खराब आहे हे कळल्यानंतर मी सायली किती काळजी घेतात आणि ही तन्वी तर पळून जाते. इकडे आता सायली ही अर्जुनच्या बेडरूममध्ये येते तेव्हा सायली येताच पटकन डोळे झाकून अर्जुन म्हणतो की मी सायली, तन्वी माझ्या रूममध्ये आली होती पण मी शिंकताना बघून लगेच ती पळून गेली. तेव्हा आता सायली हसू लागते. तेव्हा सायली म्हणते की काही नाही सर. अर्जुन म्हणतो की प्रिया इथे आली होती, तुम्हाला राग नाही आला का? सायली म्हणते की प्रिया इथे आली त्याचा मला राग नाही येत, पण तुम्ही माझ्यापासून ते लपवता याचा मला राग येतोय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला प्रॉमिस केलं आहे ना, मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही. तेव्हा आता मी एक गोळी घेतो, मला बरं वाटेल. इकडे आता अर्जुन हा AC चालू करू लागतो. तेवढ्यात आता ACचा रिमोट सायली आपल्या हातात घेते आणि म्हणते की हे काय, एका बाजूने सर्दीच्या गोळ्या घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने AC चालू करून झोपायचं, हे काय, आज AC चालू करायचं नाही. आणि पटकन आता सायली कपाटातून माकड टोपी काढते आणि ती अर्जुनच्या डोक्यात घालत म्हणते की आज ही माकड टोपी घालून तुम्ही झोपायचं म्हणजे तुमच्या कानात वारं नाही जाणार. तेव्हा आता माकड टोपी घालतात सायली म्हणते की बघा आरशात तुम्ही किती इनोसंट दिसता ते. तर आता आरशात बघत अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की सायली तुम्हाला माहितीच नाही तुम्ही किती इनोसंट आहात ते. आणि आता पटकन सायली ही अर्जुनला गोळी देते.
गोळी देताच आता सायली म्हणते की आता रात्रभर असं झोपून राहायचं आणि मी सुद्धा तुमच्या शेजारी झोपणार आहे. अर्जुन म्हणतो की मी आजारी असताना देखील. सायली म्हणते हो, तुम्हाला जर काही लागलं तर आजारी माणसाजवळ आपला माणूस असायला हवं, काही जरी लागलं तर तुम्ही मला हाक मारा. अर्जुन लगेचच सायलीच्या त्या बोलण्यावरती एकदम भारावून गेलेला असतो आणि आता पटकन अर्जुन हा कानटोपी घालून अंगावर कंबल घेत झोपी जातो. तर अर्जुनकडे बघत सायली ही प्रेमाने हसू लागते. इकडे आता सकाळी प्रतिमा ही सकाळ होताच उठून बसते आणि प्रतिमा उठून बसताच प्रतिमाचे लक्ष सायलीने ठेवलेल्या समोरच्या तिच्या फोटोकडे जाते. तेव्हा आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता सायली ही किचनमध्ये येऊन आता पुन्हा आवरू लागते आणि तेवढ्यात आता सायलीला प्रतिमाची आठवण येते. सायली विचार करते की प्रतिमा आत्या उठल्या असेल का आणि फोटोकडे बघून त्यांना काय वाटलं असेल, असे म्हणत पटकन आता सायली ही प्रतिमाच्या रूमकडे निघते. इकडे आता प्रतिमा तिच्या फोटोसमोर येऊन तिच्या फोटोला हात लावते आणि फोटो बारीक नजरेने आता प्रतिमा बघत असते. आणि आता प्रतिमा फोटोसमोर असताना सायली ही पाठीमागून प्रतिमाला बघते आणि विचार करते की प्रतिमा आत्या, फोटोमध्ये तुम्ही स्वतःला आठवण्याचा प्रयत्न करताय. इकडे आता सायलीच्या डोक्यात एक आयडिया येते आणि सायली म्हणते की प्रतिमा आत्या, अहो सकाळी आपण आता लवकर उठलोय, तुम्हाला रांगोळी काढता येते का हो? तर प्रतिमा आत्या म्हणते नाही. तर आता प्रतिमा आत्याने नकारार्थी मान हलवताच सायली म्हणते की कसं आहे ना, मला रांगोळी एवढी व्यवस्थित काढता येत नाही आणि घरचे उठायला अजून 1 तास बाकी आहे, तेव्हा तुम्ही जर मला रांगोळी काढायला मदत केली तर, असे आता सायलीने प्रतिमाला म्हटलेलं असतं. तेव्हा आता प्रतिमा म्हणते ठीक आहे आणि प्रतिमा होकारार्थी मान हलवते. सायली हसतच म्हणते की बरं आता मी बाहेरची तयारी करून घेते, तोपर्यंत तुम्ही आवरून घ्या आणि सायली निघून जाऊ लागते. आता सायली रांगोळी आणि रंग आणून बाहेर येते आणि प्रतिमाची वाटच बघत असते. प्रतिमा येत असल्याचे बघून पटकन सायली ते रांगोळी आणि रंग खाली ठेवते आणि प्रतिमाला बघत म्हणते की अहो प्रतिमा आत्या या ना, हे बघा मी रांगोळी आणि रंग आणून ठेवलेत. सायली म्हणते की अजून काही लागणार आहे का? तर प्रतिमा म्हणते नाही. सायली म्हणते की आता ही रांगोळी मी कुठून हिची सुरुवात करू तेच मला काही कळत नाही प्रतिमा आत्या. आणि आता पटकन प्रतिमा ही आता सायली शेजारी बसते आणि हाताने खुणावत म्हणते इथेच काढायची का? तर सायली म्हणते हो. आणि पटकन आता रांगोळी घेत आता प्रतिमा ही त्या जागेवरती रांगोळी काढायला सुरुवात करते. चाळणी घेऊन आता त्या रांगोळीतील कलर आता प्रतिमा बरोबर खाली बरोबर टाकून आता त्याची रांगोळी काढत असते. सायली ही आता प्रतिमा रांगोळी कशी काढते हे बघत असते. आणि आता प्रतिमाने एकदम सुंदर अशी सुशोभित रांगोळी तयार केलेली असते आणि त्या रांगोळीत आता रंग भरताच ती रांगोळी खूप सुंदर अशी झालेली असते आणि ती रांगोळी बघून सायलीला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता त्यानंतर सायली ही प्रतिमाला देवी आईसमोर घेऊन येते आणि आता सायलीने तिच्या हातात एक नाणं आणलेलं असतं. ते नाणं सायली ही प्रतिमाला देत म्हणते की प्रतिमा आत्या, हे बघा हे नाणं, हे नाणं मला सापडलं, हे तुम्हाला ओळखतं का? तेव्हा आता सायली म्हणते की हे नाणं पूर्णाईने तुम्हाला दिलं होतं आणि हे बघा हे दुसरं नाणं, हे नाणं मला भर दिवाळीत सापडलं आणि हे दोन्ही सुभेदारांचे नाणी आहेत. भर दिवाळी तुम्ही इथे येऊन हे नाणं मला सापडणं हा देवी आईचा मोठा संकेत आहे प्रतिमा आत्या, असे आता सायली प्रतिमाला बोलताच आता प्रतिमा सायलीच्या हातातील ते दोन्ही नाणी बघते आणि आता पूर्णाईने आपल्याला हे नाणं दिलं होतं असे विचार करून सायलीचे बोलणे लक्षात ठेवून आता प्रतिमा जेव्हा ते दोन्ही नाणे बघते त्यावेळेस आता प्रतिमाला हळूहळू तिची स्मृती परत यायला सुरुवात झालेली असते आणि सायलीने तिच्या हुशारीने अखेर प्रतिमाची स्मृती परत येण्यासाठी आता मोठे कष्ट उचललेले असते. तेव्हा आता ते नाणे बघून प्रतिमाला तिची स्मृती कशी परत येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.